शेतकरी मित्रो नमस्ते. कृषीभूषण आरडी पाटील सर शेती तंत्रज्ञानांतर्गत मी श्रीनाथ मगदुम आपले स्वागत करतो. आज एकोणतीस जुलै रोजी आपण आंधळी या ठिकाणी आपल्याच ग्रुपचे सभासद शेतकरी व आमचे बंधुराज प्रमोद मगदुम यांचे दहा हजार एकच्या प्लॉटमध्ये आहोत. आपल्या ग्रुपचे सभासद आमनापूरचे सचिन उगळे सर आले. सर नमस्ते.
धन्यवाद.
एकंदरीत हा जो सर प्लॉट आहे ना, हा प्लॉट लागण एक एकरमध्ये पंधरा टन ह्या ॲव्हरेजनं गेली होती ज्यावेळेला आपले तंत्रज्ञान वापरत नव्हतो.
बरं.
आणि दहा हजार एक ही ऊस व्हरायटी अशी आहे की त्या व्हरायटीची पेर लहान पडणे, वाढ मजबूत न होणे असे गणित आहे. आणि हे एवढं असताना आज रोजी ही ऊसाची पेर वगैरे कसे जरा दाखवा मला.
बघा की एका वितीला जास्त पेर बसतो,
एका व्यक्तीला म्हणजे दहा हजार एक व्हरायटी आहे, या व्हरायटीची पेर लहान असतात असं आहे, पण ही पेर लांब आणि वाढ कशी वाटते एकंदरीत?
जास्तच आहे. दहा हजार. बघा की आता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ च्या आसपास कांडे आहेत.
नऊ ते अकरा बारा पर्यंत पण कांद्या गेलेत काही ठिकाणी. वर पानांची ग्रीप वगैरे एकदम जबरदस्त आहे.
जबरदस्त.
एकंदरीत हा ऊस आपणाला एक पन्नास ते साठ टन निघेल असं वाटते का आराममध्ये?
सहज सहज निघाला पाहिजे. एका ठोंबाला जवळजवळ सात आठ दहा फुटवे आहेत.
आणि ही मुळ्यांची वाढ बघा, ह्या आपल्या भूमी पॉवर ह्याचा वापर झाल्यानंतर
बघा हे मुळे.
पावसानं थोडंसं धुवून गेलं तर सगळ्या फुल्ल मुळ्या उघड्या पडल्यात. एकंदरीत आपला आरडी तंत्रज्ञान याबद्दल समाधानी आहेत ना सर तुम्ही?
होय होय.
ओके.